महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, जगाला स्वच्छ स्वच्छतेचे संदेश देणारे संत गाडगे महाराज, आई रमाई, आई भीमाई, आई जिजाई या अशा तमाम महापुरुषांना वंदन करून आणि तमाम महामात्यांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. तरी सर्व माझ्या आई बहिणी, माझे वडीलधारी माणूस, सर्व अभ्यासक माणूस इथं उपस्थित आहे. तरी या सर्वांना एकदा क्रा- क्रांतिकारी जय भीम बोला. जय भीम, जय भीम. जास्त करून महिलाचा आवाज येऊ लागला, माणसाचा आवाज येऊ लागला. चला, जय भीम. महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका निशा शिंगाडे ह्या जिथे कुठे असतील त्यांनी मंचकार येण्याची कृपा करावी, कारण कार्यक्रमाला बराचसा वेळ झालेला आहे. कृपया त्यांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी. बोला निशा, निशा, जय भीम, जय भीम. कळत का माहिती करते? कारण जास्त विलंब न करता आपल्या समोर छोटस वंदनगीत सादर करताय. शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. हॅलो. आणि या सर्व या तसाच या एवढा दिव्य भव्य असा कार्यक्रम घडून आणला, ज्यांचा ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आज इथं दिसत आहे, आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुवर्य क्रांतिभूषणजी खडसे यांच्या सहयोगाने हा एवढा दिव्य मोठा कार्यक्रम दिसत आहे आपल्याला. कृपया त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या द्या, कारण एवढी मोठी आणि तसेच आणि तसेच ज्यांनी आपल्या या समाजाला मनोगत व्यक्त केलं, ज्यांनी सांगितलं की ज्यांच्या अभ्यासानुसार, त्यांच्या अनुभवानुसार आपल्याला सर्वांना मार्गदर्शन केलं, असे आमचे डॉक्टर मनीषजी गवई, सामाजिक न्याय मंत्री दिल्ली, यांनी सुद्धा आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. तरी जास्त विलंब न करता वरिष्ठांची मी अनुमती घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करतो. हा आ आ.
के भीमाच्या लेकरांना, के भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा. के भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा. अरे लढवय्या सैनिकांना जय भीम आहे माझा.
लढवय्या सैनिकांना सलाम आहे माझा.
कारण भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा. माझ्या या लढवय्या सैनिकांना अरे जय भीम आहे माझा. अरे जे आहे भीमाचे इमानाची, अरे जे आहे भीमाच्या इमानाशी इमानी प्रणय, अशा भीमाच्या लेकरांना जय भीम माझा.
अशा भीमाच्या लेकरांना जय भीमा आहे माझा.
कारण निष्ठा मोग श्रेष्ठत्व, निष्ठा निष्ठा मोग श्रेष्ठत्व समात पाहिले मी यशोधरेला मरमात पाहिले मी.
यशोधरेला मर्मात पाहिले.
कारण निष्ठा अमोघ श्रेष्ठ तत्वात पाहिले मी यशोधरेला मा रमात अरे पाहिले मी. अरे छप्पनच्या त्या नागाच्या नागभूमीवर मनोज राजा अभि बुद्धाचे प्रतिबिंब बा भीमात पाहिले मी.
बुद्धाचे प्रतिबिंब बाभीमात पाहिले.
कारण खूप सुंदरस वंदन गीत आपल्या समोर सादर करीत आहे. शब्दा शब्दा लक्ष, शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. कारण आदरणीय आमचे जे आमचे मार्गदर्शक आहेत त्यांचंही वंदन गीत आहे. क्रांतिभूषणजी खडसे यांचं वंदन गीत आहे, आपल्या समोर सादर करतो. शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. कारण शाहू फुले शाहू फुले कबीर त्या गौतमाला,
आवाज खोलून द्या ना बा थोडासा.
शाहू फुले शाहू फुले कबीर त्या गौतमाला, शाहू फुले कबीर त्या गौतमाला, शाहू फुले कबीर त्या गौतमाला, शाहू फुले शाहू फुले कबीर त्या गौतमाला, अरे शाहू फुले अरे कबीर त्या गौतमाला, करूया करूया वंदन आदि भीमाला, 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 वंदन आदि भीमाला. शाहू फुले कबीर त्या गौतमाला करूया वंदन आदी भीमाला. कारण कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना का वंदन करायचं? कारण जर का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर बुद्ध, कबीर, फुले, शाहू फुले यांची आपल्याला ओळख झाली नसती. कारण जे हे वैभव आज मान सन्मान आपल्याला दिसत आहे, जे आपण समाजा समाजामध्ये हे कार्यक्रम घडवून आणतो, हे आज आपल्याला कार्यक्रम सुद्धा दिसलेले नसते. कारण जातीयवाद एवढा वाढलेला होता. कारण त्या जातीयवादाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण नष्ट करून आज जे आपल्या समाजामध्ये आपण हे वैभव, हे कार्यक्रम पाहतो, हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्य. कारण शाहू फुले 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 कबीर त्या गौतमाला, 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 करूया करूया वंदन आदि भीमाला, करूया वंदन आदि भीमाला, करूया कारण या गीतावर पन्नास रुपयाचं धम्मदान मिळालं आहे. आमचे धम्मबंधू सुमीजी शिरसाट यांच्याकडे पन्नास रुपयाचं धम्म धम्मदान मिळालं आहे. कारण त्यांचं पण म्हणणं काय, गीताचा पहिली मास सादर करत आहे. आम्हा दिनावर, आम्हा दिनावर या बहुजनावर, आम्हा दिनावर या बहुजनावर, आम्हा दिनावर या बहुजनावर उपकार केले दूर जनावर, उपकार केले दूर जनावर, उपकार केले दूर जनावर, आम्हा दिनावर या बहुजनावर उपकार केले दूर जनावर. कारण आम्हा दिनावर या बहुजनावर उपकार केले दूर जनावर. कारण कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व बहुजनावर उपकार केले. कारण कवी काय म्हणतात, आम्हा दिनावर या बहुजनावर, आम्हा दिनावर या बहुजनावर, आम्हा दिनावर या बहुजनावर उपकार केले दूर जनावर, उपकार केले दूर जनावर, उपकार केले दूर जनावर. कर क्योंकि दुनिया में कोई भी चीज लाजवाब नहीं होती, क्योंकि दुनिया में कोई भी चीज लाजवाब नहीं होती, अबे वो आंखें ही नहीं जिसमें कोई ख्वाब नहीं, क्योंकि दुनिया में कोई भी चीज लाजवाब नहीं, अबे वो आंखें ही नहीं जिसमें कोई ख्वाब नहीं, अबे आएंगे दुनिया में कहीं साहब मगर अबे मेरे बाबा साहब से बढ़कर कोई साहब नहीं.
कारण कारण उपकार केले दूर जनावर. कारण डॉक्टर मनीष साहेब गवळी यांनी सांगितलंच आहे की आपल्याला जे हे वैभव आहे हे कोण्या साधू बाधू भटजी भटजीनं दिलेले नाही. कारण हे वैभव जे आपण आज आपण आपल्या समाजामध्ये पाहतोय हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. कारण अम्मा दिनावर या बहुजनावर, अम्मा दिनावर या बहुजनावर उपकार केले दूर जनावर. उपकार माझी आई, माझी मोठी आई दुर्गाबाई गाडे यांच्याकडनं शंभर रुपयाचं धम्मदान मिळालं आहे. म्हणून तिचं पण म्हणणं काय, बोधिसत्व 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 त्या युग पुरुषाला, बोधिसत्व बोधिसत्व त्या युग पुरुषाला. कारण बोधिसत्व अरे त्या युग पुरुषाला करूया करूया वंदन आदि भीमाला करूया. माझे बाबा बौद्ध धर्माचे कट्टर उपासक माझे मामा हरडे यांच्याकडनं शंभर रुपयाचं धम्मदान मिळालं आहे. कारण त्यांचं पण म्हणणं काय काय ऐका, कवी काय लिहितात, क्रांतिभूषणजी खडसे सादर गीतामध्ये काय लिहितात ऐका. संविधानाने बाबा भीमाने, संविधानाने बाबा भीमाने, संविधानाने बाबा भीमाने शिकविले जगणे, शिकविले जगणे स्वाभिमानाने, शिकविले जगणे स्वाभिमानाने, शिकविले जगणे स्वाभिमानाने. कारण संविधानाने बाबा भीमाने शिकविले जगणे स्वाभिमानाने. कारण त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं आज हे सर्व संपूर्ण स्त्रिया ह्या माणसाला खांद्याला खांदा लावून कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करतात, हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्य आहे. कारण मनुस्मृतीच्या ग्रंथामध्ये लिहिलं होतं की स्त्रियांनी फक्त पतीची सेवा करणे, एवढे ह्या मनुस्मृतीनं आपल्यावर बंधन लादलं होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने आज सर्व स्त्री पूर्ण क्षेत्रामध्ये प्रथम दिसते. कारण ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्य. कारण जुन्या काळी महिला जायच्या सती, कारण जुन्या काळी महिला जायच्या सती, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात तुम्ही झाल्या राष्ट्रपती सभापती, तुम्ही झाल्या राष्ट्रपती सभापती. कारण म्हणून कवी काय लिहितात, क्रांतिभूषण खडसेजी म्हणतात काय, संविधानाने बाबा भीमाने, संविधानाने बाबा भीमाने, संविधानाने बाबा भीमाने शिकविले जगणे स्वाभिमानाने, शिकविले जगणे स्वाभिमानाने, शिकविले जगणे स्वाभिमानाने. कारण प्रज्ञा सूर्य, प्रज्ञा सूर्य, प्रज्ञा सूर्य त्या महापंडिताला, कारण आमचे आदर्श, आमचे मार्गदर्शक क्रांतिभूषणजी खडसे यांच्याकडनं दोनशे रुपयाची धम्मदान, जोरदार टाळ्या होत्या काकासाठी. कारण
आणि ते दोनशे रुपयापासून दोन लाखा समान आहे.
हो, आशीर्वादच्या रूपाने. कारण प्रज्ञा सूर्य आमचे दादा प्रभाकरजी गाडे माझे मोठे बंधू यांच्याकडनं शंभर रुपयाचं धम्मदान मिळालं आहे, म्हणून त्यांचं पण काय म्हणणं, प्रज्ञा सूर्य, प्रज्ञा सूर्य अरे त्या महापंडिताला. कारण पंडितात पंडित, पंडितांचे पंडित बाबासाहेब पंडित. कारण अरे प्रज्ञा सूर्य, पंडितांचे पंडित महापंडित. कारण अरे प्रज्ञा सूर्य, प्रज्ञा सूर्य त्या महापंडिताला. कारण करूया करूया वंदन आदि भीमाला. ए गीताचा शेवट करतो बांधवांनो, ऐका, शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या, कारण या गीताचे कवी क्रांतिभूषण खडसेजी काय लिहितात, कारण या गीताच्या शेवटच्या माध्यमातून सांगतो की का अनुसरावं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. कारण कारण माझे मोठे मालताबाई गाडे यांच्याकडनं शंभर रुपयाचं धम्मदान मिळालं आहे. तसेच माझे मोठे बंधू संजीव भाऊ गाडे यांच्याकडनं सुद्धा शंभर रुपयाचं धम्मदान मिळालं आहे. म्हणून या शेवट गीतामध्ये काय म्हणतात कवी, शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. कारण क्रांती भीमाची, क्रांती भीमाची, शांती बुद्धाची, क्रांती भीमाची, शांती बुद्धाची, क्रांती भीमाची, शांती बुद्धाची, क्रांती भीमाची, क्रांती भीमाची, शांती बुद्धाची, क्रांती भीमाची, शांती बुद्धाची, क्रांती भीमाची, शांती बुद्धाची. शिकवण दिली, शिकवण दिली सतधम्माची, शिकवण दिली सतधम्माची, शिकवण दिली सतधम्माची. क्रांती भीमाची, शांती बुद्धाची, शिकवण दिली सतधम्माची. कारण कल कल पानी ना मिला, कल पानी ना मिला, आज घर में नल से पानी है.
क्या बात है भाई,
कल कल पानी ना मिला, कारण पाण्यासाठी संघर्ष केला ना आपण, केला का नाही केला?
क्या बात है भाई.
अरे हाव का नाही? अरे दायबाजी जेवले ना?
बोला.
अरे बोलत जा ना,
हा नाही असं काहीतरी जबाब देत जा.
अरे बोलत जा, काही काहीतरी बोलत जा. कारण आमचे मार्गदर्शक ज्यांनी या कार्यक्रमासाठी पुरा जीव ओतला असे आमचे केकतपूरचे दीपक भाऊ मेश्राम यांच्याकडे शंभर रुपयाचं धम्मदान मिळालं आहे.
तसेच आमची आई रमाताई मेश्राम यांच्याकडनं दोनशे रुपयाचं धम्मदान मिळालं आहे, म्हणून त्यांचं पण म्हणणं आहे काय, कल का कल पानी ना मिला, कल पानी ना मिला, आज घर से नल में पानी है. कल झोपड़ी ना मिली, आज रमाताई खडसे यांच्याकडनं दोनशे रुपयाचं, सालोरा यांच्याकडनं दोनशे रुपयाचं धम्मदान मिळालं आहे. कारण कल पानी ना मिला, कल पानी ना मिला, आज नल से घर में पानी है. कल झोपड़ी ना मिली, कल झोपड़ी ना मिली, आज महलों में जिंदगानी है. अबे ये किसी देवता का आत्मा करिश्मा नहीं है पगले, अबे ये मेरे बाबा साहब की जिंदगानी है, ये मेरे बाबा साहब की जिंदगानी है. कारण कारण शर्वरी मोड, शर्वरी मोड यांच्याकडे शंभर रुपयाचं धम्मदान मिळालं. कारण क्रांती भीमाची शांती बुद्धाची, क्रांती भीमाची शांती बुद्धाची, क्रांती भीमाची शांती बुद्धाची, शिकवण दिली, शिकवण दिली सतधम्माची, शिकवण दिली सतधम्माची, शिकवण दिली सतधम्माची. कारण या गीताचा शेवट करतो. कारण क्रांतीभूषण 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 धन्य त्या महामानवाला, क्रांतीभूषण कारण क्रांतीभूषण धन्य त्या महामानवाला, कारण क्रांतीभूषण धन्य त्या महामानवाला. कारण हे गीत हे गीत जे मी आपल्या समोर सादर करत आहे, या गीताची कवी इथेच बसलेली आहे. कारण गीतासाठी खूप मेहनत लागते बांधवांनो. कारण कारण क्रांतीभूषण क्रांतीभूषण धन्य त्या महामानवाला, क्रांतीभूषण धन्य त्या महामानवाला, करूया करूया वंदन आदि भीमाला, करूया. शाहू फुले शाहू फुले कबीर त्या गौतमाला. शाहू फुले. कारण भावी रिद्धपूर जिल्हा परिषद सदस्य अविनाश वानखडे यांच्याकडनं शंभर रुपयाची धम्मदान मिळाले. कारण शाहू फुले शाहू फुले कबीर त्या गौतमाला. आमचे निलेश भाऊ दाबने, बौद्ध धर्माचे कट्टर उपासक, यांच्याकडनं शंभर रुपयाचे धम्मदान मिळाले. म्हणून त्यांचं बरं शाहू फुले कबीर त्या गौतमाला करूया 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 वंदन आदि भीमाला करूया. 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 वंदन आदि भीमाला.